नमस्कार मित्रांनो, आज मी आहे हिरापूरमध्ये. हिरापूरचा बाजाराचा वार असतो मंगळवार, तालुका जिल्हा बीड येतो मंगळवार बाजाराला हिरापूरच्या. आज आपण बाजारामध्ये तुम्हाला बैल दाखवणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असाल तर पेजला फॉलो करा व लाईक करा. चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. हे काय सांगितले त्यांचे?
त्यांचे एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार. दातावर कशी आहेत का?
चार दहा सहा हजार.
कोणताही चार?
पलीकडे चार, अलीकडे सहा हजार. पुऱ्या कामाच्या गॅरंटीची.
सगळ्या बोलीत आहेत.
टोटल बोलीत मारण्याच्या कामाच्या गॅरंटीच्या.
चार दात सहा दात मध्ये. बर. हे अवदात यांचे काय सांगितले?
ही आदत म्हणजे नव्वद हजार. हे बी झोपलेले तांग्याला.
यांचे नव्वद हजार. <clears throat> झोपलेले टांग्याला
हा, व्यवहारात कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल. बर. हे सहा सहा दात यांचे काय सांगितले?
हे सहा सहा ह्यांचे एक चाळीस.
यांचे एक लाख चाळीस हजार. हे अलीकडच्या सुट्ट्याचे किती?
यांच्या दोघांची एकवीस.
दोघाचे एक लाख वीस हजार.
हम्म.
बर.
हा.
पलीकडे उभा राहा ना. यांचे सांग.
त्यांचे एक चाळीस.
यांचे एक लाख चाळीस हजार.
टायची गॅरंटी त्यांना, ठेपाची ठेप ठेप काढून देऊ.
खेप काढून देऊ. टायरच्या बोलीत आहेत.
टोटल बोलीत टायरच्या काय.
सहा दात कडदात आहेत ना?
हा.
सहा दात कडदात. बर. हे गावरान किती दिला ह्यो?
ते चाळीसला.
चाळीसला. हे पांढरा किती दिलाय?
पलीकडा पंचावन्नला.
पलीकडचा पंचावन्न हजार रुपयाला. हे आमचे सबस्क्रायबर, आपले फॅन आलेले आहेत बाजारामध्ये. काय खरेदी आहे का विक्री आहे? घ्यायचा एक बैल बघायला आले. कोणतं गाव? जळगाव. कोणतं, जालना जिल्ह्यातलं का? रोहित धानोऱ्या पतलं. बरं ठीक आहे. <clears throat> काय भाया, यांचे किती रे?
त्यांची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस.
हम्म.
किती किती वर्ष जुळक?
आता नेटके जुळीले पुण्याकडे कडे.
नेटके जुळक आहेत.
हम्म.
बर. तर सुट्ट्याचे?
त्यांचे पंच्याहत्तर हजार सहा हजार ते सगळ्या कामाच्या गॅरंटीत गरीब घे.
सहा दात आहे पक्का.
हम्म.
पंच्याहत्तर हजार. त्या जोडीचे?
त्यांचे एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. बर. एक लाख पस्तीस हजार रुपयाला दिले ते सहा दात कडदात. तो किती दिला रे काळा?
तो हा एकला नाही तेवढा.
नाही ऐकला.
हम्म.
त्याचे किती?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म. सगळ्या कामाची गॅरंटी. नंबर नंबर सांग.
सगळ्या बोलीत आहे. सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
इकडं आहेत.
वरले तुम्हाला काय निघतील ते.
सहा दात. ए, यांचे किती राहणार सांगायला? नव्वद हजार. तोंड इकडे कर बरं त्याचं.
बघितलं मी. बैल बैल हातात आहे.
बस, राहू दे राहू दे राहू दे. दिसले दिसले. तर पाहत आहे, सहा दात आहेत. शेती कामाची मारायची संपूर्ण खात्री दिली जाईल. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. एक नंबर सांग तुझा.
सत्तर सहासष्ट बासष्ट तीस तीस.
हा. ही बैलजोड विक्री झालेली नव्वद हजार रुपयाला. त्याचे पंचेचाळीस हजार सांगते. ते बरा किती त्या पिल्ल्यांचे किती किती दिले पिल्ले?
अडतीस आदत आहे हा.
अडोतीस हजार रुपयाला. शेतकऱ्यांनी दिले.
हा, शेतकऱ्यांनी.
अडोतीस हजारला दिलेले आहेत मित्रांनो, पाहताय. ह्यांचे किती?
त्यांचे पंच्याहत्तर.
ह्यांचे पंच्याहत्तर हजार. सगळ्या बोलीत?
सगळ्या बोली.
बर, ह्याचे किती?
ते दिलाय.
किती दिला ह्यो?
एकोणपन्नास.
एकोणपन्नासला. चार दात?
तिसरा दात पाड.
मग चार दात झालाच म्हणायचं.
चार दात.
तर एकोणपन्नास हजार रुपयाला दिलेला आहे मित्रांनो.
हे चार चार दात आहेत.
हे चार चार दात आहेत.
आम्ही विकायला आलो काय.
त्यांचे किती?
त्यांचे पासष्ट.
पासष्ट हजार. बर, नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदोतीस बावीस सव्वीस.
हा. ठीक. त्यांचे पंचावन्न हजार रुपये मित्रांनो, फक्त द्यायचे घ्यायचे फिक्स. पलीकडचा दोन दात आहे, अलीकडचा आदत आहे. <clears throat> सगळ्या शेती कामाला चालू आहेत मित्रांनो. ज्याला कोणाला आपले सध्या झोपून मोठे करायचे, हलकं फुलकं काम करून त्यांच्या कामाचे आहेत ते. गावरान मोड. अ ह्यांचे काय
सत्तर हजार.
दातावर?
चार चार.
सत्तर हजार, चार चार दात. मोबाईल नंबर सांगा.
अरे बघा हे. मला नाही सांगता येणार रत्ता कोटेकर.
दत्ता
कोटेकर. हा घ्या चौऱ्याऐंशी झिरो आठ
चौऱ्याऐंशी झिरो आठ डबल झिरो
चौतीस
चौतीस सहासष्ट. अ काय सांगितले यांचे किंमत? काय सांगितली? तोंडी सांगा, तोंडी तोंडी सांगा. ऐंशी हजार. दातावर कसे येते?
सहा सहा.
बर, शेतकरी कसं मागते?
शेतकरी साठ साठ.
साठ पासष्ट पर्यंत मागणी चालू आहे.
पासष्ट एवढं का पुढं नाही गेलं बरं का.
हा हा ना, हा ना.
तुम्हाला खरं सांगायचं, आम्ही बी शेतकरीच आहे.
हम्म हम्म.
मग
तर पाहताय मित्रांनो, पातळ बैल आहेत, सहा सहा दात, साठ पासष्ट पर्यंत मागणी चालू आहे आणि त्यांची किंमत झाली म्हणायचं आता. साठ पासष्ट हजाराचेच आहेत ते नियमाने, पातळ आहे ते, सहा सहा दात. क्वालिटी बी नाही त्यांना इतकी झाली. मागितली किंमत ती रिअल किंमत झाली त्यांची. ए भाया, काय सांगितले याचे? किती दिला? हा, पस्तीसला. दातावर कसा होता?
पुरा जुळलेला आहे.
जोडलेला आहे का? बोल, नंबर बोल त्याला.
शहाण्णव तेवीस एकवीस पंचवीस एकोणपन्नास.
हा हा काय सांगितले रे गावरांची?
यांना सांगायला एक पाच.
एक पाच. लय किंमत सांगितली राव.
सहा सहा आहेत दाताला.
कोण्या काय माहित?
हा, काय नाही.
बरं, कसं होईन व्यवहारात काय?
काय कमी जास्त होईल.
होईन का?
हा हा, ठेव ठेव.
कितीपर्यंत होते नेमकं?
फायनल नव्वद हजार.
नव्वदला होते ना?
हा.
बरं, तर पाहता मित्रांनो, गावरान मोड आहे शिक्क्यामध्ये.
हा, गरीब गरीब मारायचं सगळ्या सगळ्या कामाची बोली.
मारायचं कामाची सगळ्या बोलीत आहेत. बरं, ह्यांचे काय सांगितले?
यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. हे दातावर कसे?
चार चार.
चार चार आहेत. चालू आहेत सगळ्या शेती कामाला.
हा, चालू आहे. हा.
बर, ह्यांचे?
यांचे एक दहा.
ह्यांचे एक लाख दहा हजार. हे कसे आहेत दाती?
चार चार.
चार चार आहेत. चालू आहेत का हे?
हा, सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाच्या बोलीत आहेत. बर, संपले का? पुढचे दुसरेच आहेत का? सांग नंबर सांग.
नव्वद एकवीस चौऱ्याण्णव नव्वद ऐंशी.
हां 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 ठीक.
एकाहत्तरला.
काय सांगितले रे भाई यांचे?
यांचे सांगायला सत्तर.
सत्तर. दातावर चालू आहेत?
चार सहा. हो, पक्के चालू आहे.
कोणत्या गावचा आहे?
लोंढरे.
दिलेत का द्यायचे?
चालू आहे व्यवहार.
कितीला मागते शेतकरी?
शेतकरी मागे ते साठ हजार रुपये.
साठ लाख. तू किती मानला?
मी पंच्याहत्तर म्हणलो.
पंधरा हजाराचा गॅप आहे अजून.
हो.
चालतंय, चलू द्या तुमचा व्यवहार. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण. सध्या शेतकरी गिराईक पण सुटलेलं आहे आता. शेतकरी पण बैल जोडी खरेदी करायला लागलेली आहे. अं, गॅसचा स्फोट झाला काय? काय झालं मित्रांनो? गॅसचा स्फोट झालेला आहे बाजारामध्ये हिरापूरच्या.